हे अखंड विश्व निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत. देवी देवतांना सुद्धा निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत, म्हणून तर त्यांना आदिनाथ म्हटलं जातं. माता पार्वती बरोबर भगवान शिवशंकरांचा विवाह होणार होता आणि या विवाहाच्या अगोदर भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीची परीक्षा घेतली होती. रहस्यमय अशी घटना, हा प्रसंग सुंदर अशा कथेच्या माध्यमातून आपण आज जाणणार आहोत. ही कथा ऐकल्यानंतर जीवनामध्ये नक्की जगावं तरी कसं हा संदेश आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ज्या पुण्यभूमीतून ही कथा ऐकताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. माता पार्वती भगवान शिवशंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी घोर तपश्चर्या करत होती. सगळ्या देवतांनी भगवान शिवशंकरांना सांगितलं की देवा, पार्वतीची मनोकामना तुम्ही पूर्ण करा. आणि त्याचवेळी भगवान शिवशंकराने माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी सप्तऋषींना पाठवलं. सप्तऋषी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी भगवान शिवशंकराचे अवगुण त्या ठिकाणी माता पार्वतीला सांगितले. माता पार्वतीला त्या ठिकाणी सांगितलं, देवी, भगवान शिवशंकरांच्याकडे स्वतःचं घर सुद्धा नाही, भस्म लावतात, स्मशानात राहतात आणि तुम्ही कशाला लग्न करताय भगवान शिवशंकराबरोबर? अनेक देवतांची नावं सांगितली, पर्याय पुढे ठेवला, भगवान विष्णूंच्या बरोबर लग्न करा, अशा अनेक देवांची नावं सांगितली. परंतु त्या ठिकाणी माता पार्वतीनं निश्चय केलेला होता की मला दुसरं कुणाबरोबरही लग्न करायचं नाही, लग्न करायचंय तर भगवान शिवशंकराच्या बरोबर. हे सर्व ऐकल्यानंतर त्या ठिकाणी सप्तऋषी निघून गेले आणि त्याच वेळी भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीची परीक्षा घ्यायची ठरवली. ज्या ठिकाणी माता पार्वती घोर अशी तपश्चर्या करत होती त्या ठिकाणी भगवान शिवशंकर स्वतः प्रकट झाले आणि त्या ठिकाणी माता पार्वतीला वरदान दिलं. तथास्तु म्हटले, तुझ्या मनाची इच्छा पूर्ण होईल असं म्हणून त्या ठिकाणी भगवान शिवशंकर त्या ठिकाणी अंतर्धान पावले, निघून गेले. माता पार्वती ज्या ठिकाणी तपश्चर्या करत होती त्या ठिकाणी एक पाण्याचा फार मोठा तलाव होता आणि त्या तलावामध्ये फार मोठी एक मगरमच्छ होती. त्या मगरमच्छीनं एका लहान मुलाला पकडलं. पाण्याला आलेला होता मुलगा आणि त्या मुलाला पकडलं. पकडल्याबरोबर तो मुलगा जोरजोरात ओरडू लागला, जीवाचा आकांत करून ओरडू लागला, वाचवा वाचवा वाचवा. परंतु तो आवाज माता पार्वतीच्या कानावरती जात नव्हता.
आपला जीव वाचवण्यासाठी कुणीतरी आपलं रक्षण करावं या हेतूनं त्या मुलानं परत जोरात आवाज दिला, माता मला वाचवा, माता मला वाचवा. आणि तो आवाज माता पार्वतीच्या कानावरती पडला. मातेनं पाहिलं की मगरमच्छ पकडलंय आपल्या तोंडामध्ये. त्यावेळी माता पार्वतीने सांगितलं, त्या मगरमच्छीला विनंती केली की तू या बालकाला सोडून दे. आणि त्याच वेळी तो मगरमच्छ त्या ठिकाणी म्हणाला की माता पार्वती, हा दिवसाचा जो दिवसाचा जो सहावा प्रहर आहे, या सहाव्या प्रहरामध्ये आलेला कुठलाही जीव माझ्या समोर मी खाऊन टाकतो, ते माझं अन्न मी समजतो. प्रत्यक्ष ब्रह्मदेवानं या सहाव्या प्रहरामध्ये मला पाठवलेले अन्न आहे, त्यामुळे मी सोडणार नाही. माता पार्वतीला त्या ठिकाणी दया आली आणि माता पार्वती त्या मगरमच्छला म्हणाली, अरे त्या मुलाला सोडून दे, तू जे मागशील ते मी तुला दुसरं देईल, परंतु त्या मुलाला सोडतो. क्षणभर त्या मगरमच्छीनं विचार केला आणि माता पार्वतीला त्या ठिकाणी हा मगरमच्छ म्हणाला, भगवान शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी तुम्ही घोर तपश्चर्या केली, घोर तपश्चर्या, आणि त्या तपश्चर्याचं फळ म्हणून भगवान शिवशंकरांनी तुम्हाला वरदान दिले, ते वरदान तुम्ही मला तेवढं परत द्या, मग मी मुलाला सोडतो. हे बोलणं ऐकलं आणि माता पार्वतीने त्या ठिकाणी सांगितलं मगरमच्छला की तुला मी हे वरदान देते, परंतु तू मुलाला सोड. त्या मगरमच्छनं हा म्हटलं आणि त्यावेळी माता पार्वतीने संकल्प केला त्या ठिकाणी हे वरदान देण्यासाठी मगरमच्छला. आणि हा संकल्प करत असताना मगरमच्छ पुन्हा त्या ठिकाणी म्हणाला माता पार्वतीला की हे देवी, हजारो वर्ष अशी घोर तपश्चर्या केली भगवान शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी, हजारो वर्ष एवढी घोर तपश्चर्या की प्रत्यक्ष देवांनाही कुठल्याही ऋषीमुनीला अशी घोर तपश्चर्या करता येणार नाही, एवढी घोर तपश्चर्या तुम्ही केली देवी, आणि त्याचं फळ तुम्ही या एवढीशा मुलासाठी मला देताय. परत विचार करा, तुमचा संकल्प तुम्ही परत घ्या. त्यावेळी माता पार्वती त्या ठिकाणी म्हणाले, अरे मगरमच्छा, मी तपश्चर्या तर परत करील, परंतु तू जर ह्या मुलाला जर गिळलं तर त्याचा जीव परत येईल का रे? माता पार्वती त्या ठिकाणी हे म्हणाले असे आणि आपला संकल्प केला आणि आपलं हे जे फळ आहे तपश्चर्याचं हजारो वर्षाचं त्या मगरमच्छला देऊन टाकलं. त्याच क्षणी त्या मगरमच्छमध्ये एक तेज निर्माण झालं, चमचमचम असा प्रकाश पडला आणि त्या मुलाला त्या ठिकाणी सोडून दिलं मगरमच्छने. नंतर मातेनं त्या ठिकाणी पाहिलं तर तो मगरमच्छ गायब झाला आणि तो मुलगा सुद्धा दिसेनासा झाला. परंतु त्या ठिकाणी माता पार्वतीला गगनात मावेनासा आनंद झाला की त्या मुलाचा मी जीव वाचवला.
माता पार्वतीने त्या ठिकाणी विचार केला की चला आता आपण परत तपश्चर्या करू, कारण हजारो वर्ष तपश्चर्या केलेलं फळ ते त्या मगरमच्छला देऊन टाकलं. म्हणून त्या ठिकाणी माता पार्वती परत तपश्चर्या करायला निघाली. तपचार्याचा त्या ठिकाणी संकल्प करू लागली. तेवढ्याच त्या क्षणी प्रत्यक्ष महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्या ठिकाणी माता पार्वतीला म्हणाले की हे पार्वती, मी तुझी परीक्षा घेत होतो. तू पाहिलेला मगरमच्छ तो सुद्धा मीच आहे आणि मगरमच्छानं पकडलेलं जे बाळ आहे, तो मुलगा आहे, तो सुद्धा मीच आहे. मी तुझी परीक्षा घेत होतो की प्रत्येक जीवाबद्दल तुला प्रेम आहे का, प्रत्येक जीवाबद्दल तुला दया आहे का, हे तुझी मी परीक्षा घेत होतो. पार्वती, प्रत्येक जीवामध्ये मीच आहे. आता तुला परत तपश्चर्या करण्याची गरज नाही ना संकल्प करण्याची गरज नाही, कारण तू जे तपश्चर्या केलेलं फळ आहे त्या जीवाच्या माध्यमातून ते मलाच मिळालं. असं स्मित हास्य त्या ठिकाणी भगवान शिवशंकराने केलं आणि मातेला तथास्तु म्हटलं, तुझ्या मनातील सगळी इच्छा पूर्ण होईल थोड्याच दिवसामध्ये. आणि भगवान शिवशंकर त्या ठिकाणी अंतर्धान पावले. तर बांधवांनो, या ठिकाणी या गोष्टीतून, या कथेतून आपल्याला एकच गोष्ट घ्यायची की प्रत्येक जीवानं जीवन जगावं कसं, प्राणी मात्रावर दया करा, जीवानं जीव जाना, गोरगरिबांची सेवा करा, भुकेल्याची भूक जाना, तानेल्याची ताण जाना, याच्यामध्येच परमेश्वर आहे आणि हीच खरी परमेश्वराची सेवा. तर बांधवांनो, अशी ही सुंदर अशी गोष्ट आपल्याला आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि आम्हाला शेवटी कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.